सांगली दिनांक 10. सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना कोळी महासंघाने पाठिंबा जाहीर केला आहे. या विधानसभा निवडणुकीत कोळी समाज महासंघाचे सर्व कार्यकर्ते आणि तसेच समाजाचे लोक आमदार गाडगीळ यांचा प्रचार करतील असं राष्ट्रीय कोळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतनदादा पाटील यांनी सांगितलं आहे. ॲडव्होकेट पाटील तसेच महासंघाचे पदाधिकारी यांनी आमदार गाडगीळ यांची भेट घेऊन त्यांना महासंघास पाठिंबा देणारं पत्र सादर केले. महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील, कार्याध्यक्ष प्रकाश बोबडी आणि राष्ट्रीय सरचिटणीस राजहंस टपके यांच्या सह्यांचं निवेदन त्यांनी सुधीरदादांना दिलं आहे. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की महायुतीचा घटक पक्ष असलेला राष्ट्रीय कोळी महासंघ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या सांगली विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीचे मनपूर्वक स्वागत करतो. महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाजाचे लोक घरोघर फिरून सुधीरदादांनी केलेल्या कामाची माहिती लोकांना देतील, त्यांना विजयी करण्यासाठी प्रचार करतील. आदिवासी कोळी समाज बांधव जातीचे दाखले तसेच जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न करत आहेत. आमदार गाडगीळ यांनी निवडणुकीनंतर विधानसभेत या संदर्भात कोळी समाजाचा आवाज उठवावा अशी आमची अपेक्षा आहे, असंही निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी कोळी समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष कुमार कोळी, विकास सूर्यवंशी, रवींद्र नाईक, विजय कोळी, प्रकाश कोळी, शहराध्यक्ष राजेश कोळी, सुधीर चव्हाण आदी उपस्थित होते. आमदार गाडगीळ म्हणाले, कोळी महासंघाने दिलेल्या पाठिंब्यामुळे भाजप महायुतीचं बळ निश्चितच वाढलंय. कोळी समाजाच्या विविध प्रश्नांसाठी मी निश्चितच विधिमंडळात बाजू मांडेन, तसेच शासन दरबारी प्रयत्न करून त्यांच्या मागण्यांना पाठपुरावा करेन.